महापालिका निवडणुका जाहीर होताच शहरातील राजकारण तापायला सुरुवात झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी इच्छुक उमेदवारांच्या स्वागतासाठी थेट हटके स्ट्रॅटेजी मैदानात उतरवली आहे. रेड कार्पेट, ढोली ताशांचा गजर आणि उत्साही कार्यकर्त्यांची गर्दी या सगळ्यामुळे राष्ट्रवादीचे स्वागत शहराच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरले आहे. इच्छुक उमेदवारांसाठी रेड कार्पेट अंथरण्यात येताच राजकीय संदेशही इच्छुक उमेदवारांपर्यंत पोहोचवण्याचे शहर जिल्हा कमिटीचा उद्देश स्पष्ट झालाय. पक्ष इच्छुकांना केवळ अर्जदार नव्हे तर भावी नगरसेवक म्हणून पाहत आहे. ढोली ताशांच्या गजरात झालेल्या या स्वागतामुळे राष्ट्रवादीत नवचैतन्य संचारल्याचं चित्र दिसून आलं. साधा इच्छुक उमेदवारी अर्ज भरण्याचा कार्यक्रम न ठेवता राष्ट्रवादीने पॉवर, प्लॅनिंग आणि पॉलिटिकल सिग्नल तीनही एकाच वेळी दिले आहेत. इथे केवळ स्वागत नव्हे तर आम्ही निवडणुकीसाठी रेडी आहोत असा थेट संदेश शहरभर पोहोचल्याचं दिसत आहे.